शौर्य रणरागिणी न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, संपादक. महाराष्ट्राला लाजवेल अशी घटना विधानभवनात घडली. विधानभवनाच्या लॉबीमध्ये तुंबळ हाणामारी. जितेंद्र आव्हाड, गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते भिडले. राहुल नार्वेकरांनी मागितला अहवाल. सविस्तर वृत्तांत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड व सत्ताधारी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातील वादाचे आज विधानभवन परिसरात तीव्र पडसाद उमटले. या दोन्ही नेत्यांचे समर्थक आज सायंकाळी थेट विधानभवनाच्या लॉबीत एकमेकांना भिडले. यावेळी त्यांच्यात तुंबळ हाणामारी झाली. या अचानक घडलेल्या प्रसंगामुळे विधिमंडळाच्या लॉबीत असणाऱ्या आमदारात एकच घबराट पसरली. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत घटनेचा अहवाल मागवला आहे. या घटनेमुळे विधानभवनातील सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी गत आठवड्यात विधिमंडळ परिसरात भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे पाहून मंगळसूत्र चोर अशी घोषणाबाजी केली होती. यामुळे पडळकर चांगले संतापले होते. या घटनेला 5 दिवस लोटत नाहीत तोच बुधवारी विधानभवनाच्या गेटवर या दोन्ही नेत्यात चांगलीच बाचाबाची झाली. त्यानंतर आज पडळकरांच्या एका समर्थकाने आव्हाड यांना मारण्याची धमकी दिली. या घटनेने आज विधानभवनाच्या लॉबीत तीव्र पडसाद उमटलेले दिसले. या दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते आज विधानभवनाच्या लॉबीत एकमेकांना भिडले. त्यांच्यात कपडे फाटेपर्यंत जोरदार हाणामारी झाली. अचानक झालेल्या या प्रसंगामुळे तिथे उपस्थित असणारे आमदार व पत्रकारात एकच खळबळ माजली. हे सर्वजण सुरक्षित ठिकाणी धावताना दिसून आले. या घटनेत आव्हाड यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांना मारहाण झाल्याची माहिती मिळाली आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, संपादक.